डब्ल्यू मुकाम हुंबरगर आज ज्या परिस्थितीला गाडीचा ऍक्सिडेंट झाला हे देवदान चांगले अल्ला मिया चांगल्या ना ते सर्व परवाशी जाणारे होते त्यावेळी आम्ही सुद्धा आजची जी परिस्थिती बघितली ती एकदम बिकट आहे आणि लोकांनी धावपळ करून पब्लिकला नेले त्याच्याबद्दल मी सर्व लोकांचा आभारी आहे आणि जे ऑफिसर लोक आलेले आहेत त्याचे सुद्धा मी आभारी आहे आणि आमचे वेगळे दादा कदम साहेब आहेत त्यांनी आमच्या परवाशी लोकांचा ताबोडतोब मेळावा घ्यावा आणि मेडिकल ट्रीटमेंट ताबडतोब द्यावा ही माझी विनंती जय हिंद जय महाराष्ट्र माझं नाव आफ्ताब अब्दुल्ला डबीर मी दापुलीपूर मुंबईत होतो दाबोल मुंबई गाडीला शेनाली घाटातला रात्री पावणेच्या सुमाराला अपघात केला काही लोकाला कोरोप कीर्तून मार लागला काही लोकाला चुकूस आहेत पण सर्व एकदम चांगले आहेत कोणाला काही जास्त जास्त काही दुखापत झालेली नाही सर्व किरकोळ माल लाग लागलेला आहे सर्वांना रात्री जी गाडीचा अपघात झाला त्या गाडी संदर्भात आम्ही सर्व पोलीस सर्व मी आणि बाकीचा आमचा स्टाफ या सर्वांनी इथे येऊन अ गाडीच येणारे जखमीना बाहेर काढून इथे सर्व दवाखान्यामध्ये उपचारसाठी नेले सर्वांना आणि त्यानंतर आम्ही इथे थांबून आमचा पुरा स्टाफ इथे थांबून सर्व गाडीतलं सामान वगैरे सर्व काढण्याचं हे सर्व केलं आणि त्याप्रमाणे गाडी काढण्याचा ता दोन क्रेन आम्ही मागवलेले त्या गाडीच्या आम्ही ते गाडी आता सुत्रूप बाहेर काढलेली आहे व्यवस्थित प्रवासी पण सुत्रूप आहेत जखमी झालेले त्यांच्यावर उपचार चालू आहे मंडनगड याच्यामध्ये दवाखान्यामध्ये उपचार चालू आहे मंडणगड आ, रात्री सुमारे एक दरम्यान मध्ये दापोली मुंबई जाणारी बस शेनारे रस्त्याच्या खाली उतरलेली होती त्यामध्ये जवळपास जवळपासेचाळीस प्रवाशी प्रवास करत होते सदरच्या प्रवाशांपैकी सुमारे चार प्रवाशांना किरकोळ स्वरूपात जखमा झाल्या सर्व प्रवाशांना सुखरूप बाहेर काढण्यात आलेले आहे व रात्रीस मदत कार्य करून सदरची बस आता सध्या दरीतून वर काढण्यात आलेली आहे पोलीस स्टेशन मधून त्यांचे पोलीस कर्मचारी घटनास्थळी त्वरित दाखल झाले आणि त्यांनी मदत कार्य केलेले आहे व पूर्ण रात्रभर सदरचे मदत कार्य चालू राहिलेले आहे